या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व आमच्या कारखान्याचे डायरेक्टर, या ठिकाणी सुकुमार कांबळे साहेब असतील, वैभव असतील, सर्वच सर्जेराव पवार असतील, जयसिंगपूरचे सर्व आलेले आणि सर्व शेतकरी. आता आपण सगळेजण उत्सुक आहेत की आपण काय रेट देणार आहे या बाबतीत. तर आम्ही आमच्या कारखान्याचा 3140 हा FRP निघतोय, तो एक रकमे आम्ही देण्याच्या दृष्टीनं प्रयत्न आमचे आहेत. प्रत्येक वर्षी 14व्या दिवशी खात्यावर ते आम्ही जमा करतोय. तशाच पद्धतीनं ह्या वर्षी देखील 14व्या दिवशी 3140 रुपये आम्ही खात्यावर जमा करणार आहे. त्यात कुठलीही अडचण असणार नाही. तुम्ही सर्व सभासद बंधूंनी आपला जो पिकवलेला ऊस आहे तो सर्वच्या सर्व ऊस आमच्या कारखान्याला घालून यावर्षी आम्ही 15 लाख टन क्रशिंग उद्देश ठेवून निघालो आहे आणि ते उद्देश पार करण्यासाठी तुम्ही सर्वांनी सहकार्य करावी एवढी कळकळीची विनंती करतो. आणि चांगल्या पद्धतीनं आमचा कारखाना यावर्षी चालणार. आमच्यात काम करणारे सर्व या कारखान्याचे आधार.